गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. सकाळचे वाजलेत 2:30 आणि आपण निघालोय. आपण 3 वाजताची रिझर्वेशन घेतली वल्लभनगरपासनं, तर निघालोय थोडंसं आधीच, म्हणजे जायला टाईम नको. तर जाताना CNG भरायच्या दोन गाड्या खाली बसल्या. भावानी काल गाडी नेली होती, तर बघूया CNG भरू आणि पुढं आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला. सोसायटीच्या इथं थांबलोय, गेटच्या इथं बिल्डिंगमध्ये आलोय. बिल्डिंगच्या साईडला कॉल केलाय, कन्फर्म केली राईड. कधी पण रिझर्वेशन ट्रिप असू द्या किंवा नॉर्मल ट्रिप जरी असलं का आधी कस्टमरला कॉल करायचा, राईड कन्फर्म करायची लोकेशन आल्यानंतर आणि वेट टायमिंग आपला सुरू होतो. आता रिझर्वेशन ट्रिपला वेट टाईम भेटत नाही, पण आपण 8 मिनटं कस्टमरच्या आधी लोकेशनला पोहोचलोय. सो इथं आपण आता वेट करणार आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, आजची तारीख आहे 30 जून. आपण निघलोय, 4 वाजलेत, कारण 2 दिवस झाले मी आजारी आहे. पोट दुखते, इन्फेक्शन झाले, जुलाब लागले. सो आज जरा बरं आहे तर निघले. परवा मी 8 वाजेपर्यंतच काम केलं आणि निघालो घरी, कारण पोट दुखत होतं. तर बघूया आज काय रिझर्वेशन वगैरे तर काय भेटलेलं नाही आहे. एक होती 4:45ची, पण कस्टमरने कॅन्सल केली. मला रात्रीच मेसेज आला की customer cancel the ride. So आपण आता ओलाचं 375 रुपयाचं रिचार्ज मारले. आजचा सोमवार आहे, 3 दिवसाकरता. तर आता इथं भोसरीमध्ये नवीन CNG pump झाला, तिथं आपण ऑनलाईन CNG भरायला चाललो आहे धावडे वस्तीला, इंद्रायणी कॉर्नरला. CNG भरू आणि बघूया. एक राईड येत होती ओलाची 181 रुपयाची, पण म्हटलं आपण डायरेक्ट CNG भरू आधी, नंतरच पुढं काम करूया. 375 कस्टमरचं बिल झाले. आता बघूया इथनं सर्ज आहे. आपण पहिली ट्रिप आणली स्टेशनची ओलाकडनं मीटरप्रमाणे 25 रुपये ACने 375 रुपये झाले 15 किलोमीटरची. आणि दुसरी ट्रिप आपल्याला पडली थेरगावची 319 काहीतरी दाखवली होती, आपण ॲक्सेप्ट केली, निघालो होतो कस्टमरच्या लोकेशनला. तेवढ्यात आपल्याला उबेरकडनं राईड आली 22 किलोमीटरचे 474 रुपये. तर ही ॲक्सेप्ट केली, ती कॅन्सल केली आपण. आणि आत्ता पुनावळेमध्ये आहे, तर पुनावळेमधनं आपल्याला जसं कस्टमरला एंड केलं, थोडंसं बाहेर आलो असेल मी अर्धा किलोमीटर, मला एअरपोर्टची राईड पडली आहे 26 किलोमीटरची 519 रुपये. तर आलोय कस्टमरच्या लोकेशनला, 2 मिनटामध्ये येतो बोललेत. तर ठीक आहे, सोसायटीच्या बाहेरच थांबू बोललेत, म्हणजे इथनं आपल्याला आज जायची गरज नाही. तर आपण वेट करतोय, बघूया किती वेळ लागतोय. 40-45 एक मिनटं जर लागेल, 40-45 मिनटं किंवा 50 मिनटं पण लागू शकतात. किलोमीटर 26 आहे, एकच तास पकडून चला. आणि बघूया एअरपोर्टपासून आपण कुठं जातोय.
आलो आपण एअरपोर्टला. ड्रॉप झालाय. 522 रुपये कस्टमरचं बिल झालं तर 452 रुपये आपल्याला दिलेत, नाही, 496 दिलेत. तर तो टोटल 1327 रुपयाचं काम झालं आहे आपलं तीन राईडमध्ये. आता इथं थोडा कॅब जास्त आहे आणि स्टेशनला इथं ट्रिप पडत नाही, सो आपण एअरपोर्टलाच वेट करतोय. तर 100 गाड्या आहेत पुढं, बघूया आता वेळ किती लागतोय आपल्याला इथं ट्रिप पडायला. ओलाकडनं ट्रिप पडली आपल्याला पिंपळे नेलं 296 असं काहीतरी दाखवले. पटकन घेतली कारण वेट करण्यात काय पॉईंट नाही आहे. जी पडेल ती इथनं बाहेर पडायचं आणि तिकडनं जी येतानीच वाट बघायची, थोडीशी व्यवस्थित ट्रिप घेऊन यायची. तो कस्टमरला कॉल केला ऑलरेडी, ॲरोमॉलला आलेले आहेत. सेकंड फ्लोअरपासून पिकअप करायचं, बाकी कुठं पिकअप करायचं नाही. तर आपल्याला जी राईड पडली ओलाकडनं पिंपळे निलखची, त्यामध्ये ओलाने शाळा केली आपल्यासोबत. 296 रुपये आपल्याला दाखवले होते 18 का 18.5 किलोमीटरचे आणि कस्टमरचं बिल झालं 401 रुपये. 35 मिनिटामध्ये आपण पोचलो आणि आपल्याला दिले 251 रुपये. लिटरली 9 ते 8 रुपयांनीच राईड पडली, परवडली नाही अजिबात. आपण घेत नाही पण एअरपोर्टला अडकलो होतो. 296 दाखवले, म्हणलं चला 270 280 भेटल, पण डायरेक्ट 250 रुपये. कस्टमरचं बिल 401 रुपये. ठीक आहे, हरकत नाही म्हणलं, आता काय काय करू शकत नाही. 1327 का काहीतरी झालं होतं अर्निंग. तर तिथनं आपण पिंपळे विशालनगरला नाश्ता करायचं म्हणून नाथ ब्रह्मच्या इथं गेलो, ते बंद होतं. तर पुढे गेलो तिथं वडा हे खाल्लं, उपीट वगैरे खाल्लं आपण. तेवढ्यात आपल्याला नाश्ताच करतो तो राईड पडली उबेरकडनं संगमवाडी 12 किलोमीटर आणि 1 किलोमीटर पिकअपचे 349 रुपये. पटकन घेतली, नाश्ता अर्धाच झाला होता. कस्टमरला कॉल केला तर येतो बोललो त्यांना 2 मिनिटामध्ये. तोपर्यंत आपला पटकन नाश्ता खाल्ला पटापट आणि 333 रुपये आपल्याला दिलेत उबेरने. आणि तिथनं आपण प्लॅटफॉर्म नंबर 6च्या इथं संगमवाडी I T office आहे तिथं सोडलं. तिथनं आपण 6ला गेलो, फ्रेश झालो. नंतर मग 1ला गेलो, ती थोडा वेळ थांबायला लागलं एक 10, 15, 20 मिनटं. आणि आपल्याला उबेरची राईड आली निगडी 495 रुपये. तर 471 रुपये आपल्याला दिलेत. आत्ता राईड आपली पूर्ण झाली आहे. तर 1911 रुपयाचं काम आपलं आधी झालं. 70, 1981 आणि 4, 2470, 2481 रुपयाचं काम आपलं, 2381 रुपयाचं काम आपलं झालंय. आणि इथनं आता आपण बघूया कुठं जातोय. गाडी चालली 129 किलोमीटर. चार गाड्या CNG आहे आपल्याकडं आणखी. आणि टाइम झालाय 10 वाजलेत. तर टाइम आहे आणखी आपल्याकडं, दोन ट्रिप होऊन जातील आपल्या. तर बघूया आता इथनं आपल्याला कुठं ट्रिप पडते का आपल्याला पिंपरी वगैरे त्या साईडला जावं लागते. तर बघूया, इथनं ट्रिप पडणार नाही माहिती आहे, तरी पण आपण घेतली. रेट व्यवस्थित होता, जवळपास 25 रुपयांनी रेट भेटला आपल्याला, 24-25 रुपयांनी. आणि याच्या आधीच्या राईड्स जवळपास 26-27 रुपयांनी रेट भेटलाय. आणि सकाळची आपली 1 मीटर प्रमाणे झालेली आहे 25 रुपयांनी.
स्टेशनची. 15 किलोमीटरचे 375 रुपये आपण घेतलेत. तर ठीक आहे, असं मिक्स काम मिळून आपलं टार्गेट पूर्ण झालं पाहिजे. तर आता इथनं बघूया आपण कुठे जातोय. रॅपिडोकडनं आपल्याला राईड पडली स्टेशनची. कस्टमरला फोन केलाय, मीटरप्रमाणे होईल बिल, तर चालेल बोलले, माहिती आहे. तर ठीक आहे, निघाले कस्टमरच्या लोकेशनला. 1 किलोमीटरच कस्टमरचं लोकेशन आहे. तर बघूया वेळ किती लागतोय. रॅपिडोला आपल्याला स्टेशनची राईड आली 357 रुपये, 21 किलोमीटर. आपण कस्टमरला कॉल केला आणि मीटरप्रमाणे सांगितलं, ठीक आहे, त्यांना माहीत होतं ऑलरेडी. तर बोलले काय प्रॉब्लेम नाही, नो प्रॉब्लेम, या तुम्ही, माहिती आहे म्हटले मला. तर परिणाम होतोय बघा, कस्टमरला माहिती आहे. सकाळची पण फर्स्ट राईड माझी 25 रुपयांनी झाली, ही पण झाली 21 रुपयांनी. 441 रुपये कस्टमरचं बिल प्लस 20 रुपये आपल्याला सर्च एरियामधनं बुकिंग घेतल्यामुळे रॅपिडोचे ते भेटले. आपलं टोटल अर्निंग झालंय 2843 रुपयाचं. टाइम झालाय बघा तुम्ही आता 11:15. गाडी चालली 151, 3 किलो 3 काड्या CNG आहे आणखी. तर अशा प्रकारे काम होऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही. 11 11:15 वाजता आपलं 2800 झाले. तर इकडनं जाता जाता आपल्याला एखादी राईड जरी पडली तर आपलं 3000चं काम होते. 700-800. आता बघा 3 काड्या CNG आणखी एक काडी जरी गेला तरी 500 525चं CNG होते, बाकी आपली बचत. तर ठीक आहे, अशा प्रकारे काम झालं पाहिजे. आणि 2-3 दिवसाच्या गॅप नंतर काम होतंय, 2 दिवसाच्या गॅप नंतर, कारण आजारीच होतो. तर बाहेरचं खाणं थोडंसं टाळलं पाहिजे माझ्या हिशोबाने. पाणी पण खराब येते सध्या, तर इन्फेक्शन झाल्यासारखं झालं होतं मला. तर वेगवेगळ्या गोळ्या खाल्ल्यात, कसल्या कसल्या नाही ते चूर्ण काय काय खाल्ले, काढा पिलाय, हरकत नाही. तर आपले एक मित्र जे सोबत काम करतात ते वारीला गेलेत 10 दिवसाकरता आणि सध्या आम्ही दोघं जण आहेत. तर एकमेकाला कॉल करून उठत असतो. तरी आज आम्ही उशिरा निघलोय, 4ला निघलोय मी. तर म्हणजे 3000चा नक्कीच क्रॉस झाला असता आज मंडेला. तर इथनं आता विश्रांतवाडी आणि उबेर चालू करतो, म्हणजे आपल्याला छोट्या ट्रिपा पडतील, फोटो टाकून देतो. तर भेटते राईड तर करतो अपडेट, नाही तर आपलं 2840 रुपयाचं अर्निंग झाले, आज आपण थांबतोय.